अभिनेते mohan agashe Marathi आणि हिंदी सिनेविश्वातलं एक मोठं नाव. पण नुकतीच mohan agashe यांच्यावर एक गंभीर अशी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. Trans arterial aortic valve implantation असं या प्रक्रियेचं नाव आहे. नुकतीच mohan agashe यांच्यावर देखील हीच शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेत नैसर्गिक प्राण्यांच्या हृदयाच्या ऊतींपासून बनवलेली एक कृत्रिम झडप हृदयात रोपण केली जाते. तर असं हे गंभीर ऑपरेशन mohan agashe यांचं झालंय, तर सुदैवानं ते यशस्वीरित्या पार देखील पडलंय. ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर mohan agashe यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील शेअर केला होता, ज्यात ते म्हणतात, मी अजूनही तुमचं मनोरंजन करावं अशी डॉक्टरांची इच्छा होती, म्हणून त्यांनी माझ्यासोबतच हे केलं. मी आता स्वस्थ आणि मनस्वी आहे. तुमच्या अखंड प्रेमाबद्दल धन्यवाद. दरम्यान जगण्याची भयंकर इच्छाशक्ती असलेल्या mohan agashe यांचं हे सकारात्मक मत पाहून अनेकांनी त्यांना पॉझिटिव्ह कमेंट्स देखील केल्यात. पण अजूनही डॉक्टरांनी त्यांना बरेच दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. तर हळूहळू डॉक्टर mohan agashe बरे होत आहेत. mohan agashe यांनी मराठीसह हिंदी चित्रपटातून देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. तर या वयात देखील त्यांचा काम करण्याचा उत्साह हा तरुणांना देखील लाजवणार आहे. दरम्यान dr. mohan agashe यांना गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थ वाटत होतं आणि त्यामुळेच त्यांनी डॉक्टरांकडे धाव घेतली. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना हृदयाची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला होता. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्यावर हे ऑपरेशन करण्यात आलं. मात्र आता मोहन यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान mohan agashe हे 77 वर्षांचे आहेत. तर अभिनय क्षेत्रात येण्याआधी ते एक डॉक्टर देखील आहेत. MBBS करून त्यांनी सायकॅट्रिक्सची पदवी देखील प्राप्त केली होती. पुण्यातील ससून रुग्णालयात त्यांनी काही वर्ष प्रॅक्टिस देखील केली आहे. आधे अधुरे या नाटकातून ते महत्त्वपूर्ण भूमिका साकारतायत. पण आता काही दिवस प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी नाटकाला ब्रेक लावलाय. जैत रे जैत या चित्रपटात mohan agashe यांनी साकारलेला मुख्य नायक ते चरित्र अभिनेत्याच्या भूमिका असा त्यांचा मोठा प्रवास आहे. त्यामुळे mohan agashe यांनी आता लवकरात लवकर बरं व्हावं आणि पुन्हा एकदा नाटकांमध्ये आणि सिनेमांमध्ये काम करावं अशीच त्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे.
अभ्यास करून बघा की अग्निहोत्रासारख्या सिरियल आता का होत नाहीत? एका लग्नात तिसरी गोष्टीसारखी सिरियल आता का होत नाही? आपल्या माथी काय मारलं जातं आणि ते कोण मारतं? गंभीरपणे बघा तुम्ही याच्याकडे. तर तुमची आवड निवड लादली जाते तुमच्यावर.
खरं म्हणजे. आणि मग कसं संसार लादला जातो ना काही बायकांवर, तसं झालंय. तर तुम्ही उठाव केल्याशिवाय यातनं काही होणार नाही.
तुम्ही त्या
आणि त्याला मीडियाने मदत केली पाहिजे. तो आम्हाला प्रश्न विचारून काय उपयोग?
पण तुम्ही तशाच कॅरेक्टरसाठी थांबलात.
तुम्ही त्याच्याविषयी नाही नाही तुम्ही त्याच्याविषयी व्होकल झालं पाहिजे की या लिहा ना जयपडे, या सिरियल चांगल्या होत्या, तशा सिनेमा का होत नाहीत, म्हणजे काय चालतं चॅनेल्समध्ये, OTT प्लॅटफॉर्ममध्ये काय तऱ्हेचं राजकारण आहे. They are run by artist or they are run by business people. माहिती आहे कोण डिसिजन घेतं का? तुम्हाला माहिती पाहिजे मीडियामध्ये काय काय नवीन शब्द निघालेत, क्रिएटिव्ह असा त्यातला शब्द आहे एक.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.